ahmednagar दक्षिणचे उमेदवार Sujay Vikhe यांना Republican Party of India Dalit पॅन्थरचा जाहीर पाठिंबा आज दर्शवण्यात आला. Sujay Vikhe यांचे काम करण्यासाठी RPIचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या आदेशानुसार काम चालणार आहे असं सांगण्यात आलं. यावेळी bjpचे भानुदास बेरड, RPIचे राष्ट्रीय उपाध्यक्ष काकासाहेब खांबळकर, RPI Bhanudas Berad, Shrikant Bhalerao, Shravan Waghmare, Deepak Gaikwad, Pawankumar Salve, Ajay Salve, Bhima Bagul, Suresh Bhagwat, Ravindra Arole, Deepak Medhe, Kiran Dabhade आदी केदारे आदी उपस्थित होते.
महायुतीच्या वतीने Sujay Vikhe पाटील हे जे उभे राहिलेले आहेत त्यांना पक्षाचा पूर्ण पाठिंबा आहे आणि महायुतीमध्ये संपूर्ण maharashtraमध्ये आणि देशामध्ये सुद्धा आमचं काम चालू आहे.
आज Sujay विखेंना पाठिंबा दिला आहे, काय आठवले साहेबांचा आदेश होता, काय काय परिस्थिती होती, कुठल्या कुठल्या गोष्टींवरती तुम्ही त्यांना पाठिंबा दिला आहे, कशा प्रकारे काम चालणार आहे?
एक तरुण उमेदवार आहे आणि तरुण उमेदवार असल्यामुळे तो या उमेदवाराला अशा सगळ्या लोकसभेमध्ये तरुण लोक गेले पाहिजेत आणि तरुणांनी चांगल्या पद्धतीने या देशाची सेवा करावी, त्या दृष्टिकोनातून Sujay Vikhe पाटील यांना पाठवण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि सर्व तळागाळातले लोक त्यांच्या पाठीशी उभे करण्याच्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत.
रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या अध्यक्षतेखाली मुंबईमध्ये 4 तारखेला मीटिंग झाली आणि मीटिंगमध्ये जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना पूर्वी सत्तेत वाटा मिळाला नाही अशा तक्रारी आम्ही आठवले साहेबांकडे मांडल्या आणि आठवले साहेबांनी या राज्यामध्ये महायुती करून राज्यातील 48 उमेदवारांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जाहीर केलं आहे. ज्या ठिकाणी आठवले साहेबांची युती असते, आठवले साहेब ज्यांच्या सोबत असतात त्यांना सत्ता मिळते, हा इतिहास आहे. रिपब्लिकन पक्ष स्वतःच्या मतावर निवडून येऊ शकत नाही, त्यामुळे आम्हाला युती करावी लागते. अहमदनगर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आठवले साहेबांकडे व्यक्त केल्याच्या नंतर आठवले साहेबांनी जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना आदेश केला की महायुतीच्या उमेदवारांना निवडून आणायचं. अहमदनगर दक्षिणचे जे उमेदवार आहेत डॉक्टर Sujay Vikhe यांना देखील निवडून आणण्यासाठी रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता शेवटपर्यंत काम करणार आहे आणि तो आदेश घेऊन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष या ठिकाणी काकासाहेब खंबाळकर आणि संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव या ठिकाणी मुंबईवरून या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. आजच्या प्रेसमध्ये पक्षाची भूमिका जाहीर केली आहे. रिपब्लिकन पक्षाच्या जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते, तालुका पदाधिकारी, गाव पातळीपर्यंत या निवडणुकीचं नियोजन करून उमेदवाराला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय maharashtra.